सिडकोच्या इतिहासात प्रथमच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्त्वावर चार हजार पाचशे आठ घरांची गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली असून बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजल्यापासून योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीस सुरुवात होणार आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट याकरिता नवी मुंबईतील तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली येथील सिडकोच्या गृहसंकुलातील चार हजार पाचशे आठ सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली येथील सिडकोच्या गृहसंकुलातील उर्वरित चार हजार पाचशे आठ सदनिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकूण चार हजार पाचशे आठ सदनिकांपैकी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाकरिता एक हजार एकशे पंधरा तर अल्प उत्पन्न गटाकरिता तीन हजार तीनशे त्र्याण्णव सदनिका उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या सदनिकाकरिता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयांचे अनुदान उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेपासून सुरू होणार आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदणी केलेल्या पात्र अर्जदारांना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून त्यांच्या पसंतीच्या सदनिकेची निवड करता येणार आहे. अर्जदारांना प्रथमच स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याचे स्वातंत्र्य हे या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. सिडकोच्या सोयीसुविधांनी सुसज्ज गृहसंकुलातील चार हजार पाचशे आठ सदनिका या योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या योजनेकरिता सोडत किंवा लॉटरी नसून आपल्या पसंतीची सदनिका निवडण्याचे स्वातंत्र्य अर्जदारांना आहे. त्यामुळे त्यांना शब्दशः आपल्या स्वप्नातील घर साकारता येणार आहे.